मला सांगा, आपापल्या आईवर आपलं आपलं प्रेम असावं की नसावं? नसेल तर वाईट वाटेल की नाही? आपल्या आईवर आपलं प्रेम असावं म्हणजे दुसऱ्याच्या आईला आपण शिव्या द्याव्यात का? बिलकुल नाही. दुसऱ्याच्या आईला शिव्या द्यायच्या नाही, आपल्या आईचा आदर केल्याशिवाय करायचं नाही. तसं इतर भाषांना नावं ठेवायची नाही, पण आपल्या मराठी भाषेवर प्रेम केल्याशिवाय करायचं नाही, तिचा आदर केल्याशिवाय करायचं नाही. हल्ली फार कठीण झालं महाराज. आपल्याला इंग्रजी शब्द लवकर पाठ होतात त्या मानानं. मला सांगा बरं, रेल्वे स्टेशनला मराठीत शब्द काय आहे? डोके खाजवतील लोक. म्हणजे आम्हाला रेल्वे स्टेशन लवकर कळतं, आगगाडी स्थानक लवकर कळत नाही, एस टी स्टँड लवकर कळतं, बस थांबा लवकर कळत नाही. अहो, सरळ सरळ एखादी चांगली गोष्ट तुमच्या नजरेत पडली तर सरळ म्हणा ना, लय भारी. बाया सुद्धा म्हणाल्यात व्हेरी गुड. आता काय डोक्यात दगड घालून घेता काय? मराठीची सवय ठेवा. कुणाचं कौतुक करायचं तर मराठीत द्या. तुम्हाला इंग्रजीचा आता लेकर आपल्या जिल्हा परिषद शाळेतले आहेत, त्या त्यांच्याद्वारा पटवून देतो तुम्हाला. लेकरं हुशार आहेत. इंग्रजीचं दुर्दैव सांगतो मी, म्हणजे मला काही आवडत नाही असं नाही, जगातले बरेचसे व्यवहार आज इंग्रजीतच चालतात, त्याच्याबद्दल तक्रार नाही, पण ती भाषा अपूर्ण हे मान्य करावं लागेल. बघा, मागे सर बसलेत, विद्यार्थी बसलेत, तुम्ही हुशार आहेत, सगळे शिकलेले माणसं आहेत. इंग्रजीमध्ये तूला काय शब्द आहे? तू यू शब्द आहे. आणि तुम्हीला काय शब्द आहे? दुसरा शब्दच नाही, तुम्हीला सुद्धा यूच आहे. आपल्याकडे लहान लेकराला आपण तू म्हणू आणि वयोवृद्ध माणसाला तुम्ही म्हणू. इंग्रजीत तसं नाही, लहान लेकराला यू आणि म्हाताऱ्यांना यू, यू, यू. अरे कुत्रे का ते बाबा? बघा आपल्या मराठीत कसा गोडवा आहे. काना, मात्रा, वेलांटी, उकार, ऱ्हस्व, दीर्घ, एक मात्रा, दोन मात्रा, पहिली वेलांटी, दुसरी. इंग्रजीला असं काही आहे का? काय नाही, सरळ धोपट. अजून पहा सर, फ्युचरचं स्पेलिंग काय आहे? F U T U R E, future. आणि नेचरचं स्पेलिंग काय आहे? N U T U R E. मग जर N U T U R E spelling असेल तर न्यूचर व्हायला पाहिजे. उच्चार नेचर केला जातो. ही बोंबला बोंबली त्या भाषेची.